Zubi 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 zu zu zubi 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 zu zu zu.
नमस्कार. नुकताच मालवणच्या सका पाटील सिंधुदुर्ग कॉलेजचा हीरक महोत्सव समारोप समारंभ संपन्न झाला आणि यावेळी जे सांस्कृतिक कार्यक्रम झाले त्या कार्यक्रमात ती आली आणि ती पुन्हा आली, तिच्या सोबत्यांसोबत आली आणि तिनं पुन्हा 36 वर्षांनंतर सगळं जिंकलं आणि पुन्हा उत्साहाला उधाण काय असतं ते तिनं दाखवलं. हे सगळं होतं तिच्या आवाजानं. तिच्या आवाजाची किमया अशी होती की जी 36 वर्षानंतरसुद्धा तोच डिस्को डान्स, तोच जोश पुन्हा तिच्या सहकाऱ्यांना, माजी विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना अनुभवायला लावून फक्त सर्वजण जुबीडुबीमध्ये अतिशय रममाण झाले होते. त्याचसोबत ती जी आहे ती आज आत्ता आपल्यासोबत आहे आणि त्या म्हणजे उज्ज्वला करलकर गवंडे. आता उज्ज्वलाताई, तुमचं प्रथम Aapli Sindhunagari न्यूजवर स्वागत आहे.
नमस्कार.
ताई, 36 वर्षानंतर हा कालखंड छोटा नाही आहे. मग त्यानंतरसुद्धा त्याच कॉलेजच्या रंगमंचावर सांस्कृतिक कार्यक्रमात एक माजी विद्यार्थ्यांचाच गॅदरिंगसारखं झाला तो एक प्रकार, म्हणजे जो एक कार्यक्रम, आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये पुन्हा परफॉर्म करताना कसं वाटलं?
एकदम मस्त वाटलं. म्हणजे अगदी पुन्हा म्हणजे कॉलेजचं गॅदरिंग होतं त्याची आठवण झाली. म्हणजे आमच्या वेळेला जी गॅदरिंग असायची त्या गॅदरिंगच्या जी म्हणजे मला सोडा सगळ्या स्टुडंटनी पण येऊन सांगितलं, म्हणजे त्या वेळच्या आणि आताच्या पण आम्हाला आता हे गॅदरिंग झाल्यासारखं वाटलं, म्हणजे सुंदर वाटलं असं गाणं. म्हणजे त्यावेळी जे ऐकलं त्याच्यात काही फरक नाही म्हणतात, त्याहूनही मस्त वाटलं ह्या वेळेला असं.
हा 36 वर्षाचा कालावधी आपण मी जेव्हा म्हणतोय मुद्दाम की या दरम्यान गाण्यासाठी, म्हणजे तेव्हा मी विचारतोय, तेव्हा या गाण्याची निवड कोणी मित्रमैत्रिणींनीच केलेली का तुम्ही स्वतः केलेली?
नाही, स्वतः मी केलेली त्यावेळी. ते गाणं तेव्हा म्हणजे ट्रेंडिंग गाणं होतं तेव्हा ते, आणि तेव्हा लाईव्ह होतं. म्हणजे आता मी हे ट्रॅकवर बोलले, त्यावेळी लाईव्ह होतं, म्हणजे ऑर्केस्ट्रा म्युझिशियन असे वगैरे होते, म्हणजे स्टुडंट होते कॉलेजचे ते. आणि त्यावेळी ते गाणं तेव्हा पण गाण्याला मला वन्स मोर, म्हणजे कुठे पण बोलले गाणं ना तरी मला वन्स मोर मिळायचा त्या गाण्याला. आणि त्यावेळी कुठे दिसलं कोणतरी, हां तुझं हे गाणं आहे ना. आता मी त्या दिवशी पण गेले हीरक महोत्सवाला, ते समारोप सोहळ्याला, ते एंट्री केली मी कॉलेजच्या ग्राउंडवर, तिथूनच हां जुबी जुबी म्हणणार ना, जुबी जुबी म्हणणार ना, म्हटलं हो हो तेच गाणं म्हणणार. नाही म्हणतेस तर आम्ही आत्ता नाव देतो, आत्ता आम्ही हे करतो, नाही म्हटलं तेच गाणं म्हणणार मी, असं मला विचारत होते.
1983 साली जेव्हा हा सिनेमा आला डिस्को डान्सर, त्यावेळी आलिशा चिनॉयनी ते गाणं का गायलं असेल आणि ते ह्यासाठी गायलं असेल की हे गायलं जावं उज्ज्वलाताईंकडून आणि ते पुन्हा 36 वर्षानंतर ते रिक्रिएट झालं. हे रिक्रिएट होताना ह्या मधल्या काळामध्ये तुम्ही आणखीन काही कार्यक्रमसुद्धा केलेत किंवा तुम्ही करता आणि ते तुम्ही जरूर सांगावं की या मधल्या काळामध्ये तुमचा दूरदर्शनचा पण एक छोटासा प्रवास आहे, तोही सांगावा.
करते. हो, दूरदर्शनमध्ये मी 1997मध्ये गेलेले. ताकदीनादीन जो कार्यक्रम होता तो अंताक्षरी टाईप असा होता कार्यक्रम तो, तिथे मी गेलेले. त्याच्यानंतर मग अजून एक कार्यक्रम होता, त्याचं नाव आता मला आठवत नाही, पण तो पण गेलेले 99, 99, हो, 99मध्ये जसा कार्यक्रम होता.
आता या दरम्यान हे जे आता परवा सगळे भेटले, त्यावेळीचा हा जो काळ आहे म्हणजे ह्या तुमच्या सगळ्या बॅचचा काळ, संजय शिंदे असतील, तुम्ही आहात आणि हा जो सगळे परवा साथीदार जे स्टेजवर सगळे होते, सगळे थिरकत होते, त्यावेळी थोडेसे अबोल असणारे पण त्या दिवशी बोलले, सावंत त्या दिवशी ते जे बोलले, तर म्हणजे आता हे काळानुसार काळानुरूप सगळं जे बदल झाले आहेत, हे बदल आज होणाऱ्या बदलांमध्ये परफॉर्मन्स ही सुरुवात ही तुम्ही त्यावेळी केलेली होती.
हो हो.
मग आताचा जो परफॉर्मन्स करताना परवा म्हणजे त्याच्यानंतरच्या तुम्हाला मिळणाऱ्या प्रतिक्रिया कशा आहेत की हा एक, कारण तुम्ही एक कलासक्त आहात, त्यामुळे कला झाल्यानंतर तुम्हाला प्रतिसादाची एक अपेक्षा असते, मग किंवा प्रतिसादाची आपण उत्सुकता असते, अपेक्षा हा शब्द माफ करा माझा चुकला असेल, उत्सुकता असते, मग त्या काही अशा प्रतिक्रिया आल्यात तर तुम्ही जरूर सांगाव्यात.
भरपूर प्रतिक्रिया. म्हणजे मला आधी हे म्हणजे ह्या प्रोग्राममध्ये येण्यासाठी माझी मैत्रीण स्वाती शंकरदास, म्हणजे आताची ती वैशाली शंकरदास, मनीषा पारकर, संजय शिंदे ह्यांनी म्हणजे खूप सांगितलं की तू येच, तुझं ते गाणं आम्हाला हवं आणि तू ते गाणं म्हणायलाच हवं, म्हणून तू ये. मला आदल्या दिवशी बरं नव्हतं, तर मी बोलली, म्हटलं प्रॅक्टिस काय मला जमणार नाही, आणि आम्ही प्रॅक्टिस वगैरे कोणीच केली नव्हती. ऑन the stage आम्ही एकदम गेलो आणि सगळं म्हणजे प्रॅक्टिसशिवाय आम्ही केलं ते. आणि बाहेर पडल्यानंतर म्हणजे तिथले मंडले सर म्हणा किंवा गिरसागर सर असे सर होते, किंवा स्टुडंट त्यावेळचे महेश कांदळगावकर, परशुराम पाटकर, म्हणजे सगळ्यांनी जे मिळतील त्यांनी सांगितलं म्हणजे मस्त, म्हणजे आम्हाला हीच अपेक्षा होती तुझ्याकडून. आणि ते मध्ये मध्ये माझे जेव्हा प्रोग्राम असतात ना तेव्हा ते असतात ना कोण असे कॉलेजचे मित्र सांगतात म्हणजे हेच गाणं तुझं तू म्हण पहिलं, आम्हाला हेच गाणं पाहिजे. आणि त्यावेळी म्हणजे खूप जणांनी म्हणजे भेटून मला भरपूर शुभेच्छा दिल्या. आणि ह्याच्या पुढे पण अशीच गात राहा अजून अशी, अजूनही आम्हाला पुढे जेव्हा आमचा अजून प्रोग्राम होईल हीरक महोत्सवानंतर जी 100 वर्ष पूर्ण होतील तेव्हा पण तुझं आम्हाला हे गाणं पाहिजे. <laughs> हो, नक्कीच पाहिजे.
खूप छान. का सात्विक मित्रांच्या खऱ्या मित्रांच्या खऱ्या शुभेच्छा आपल्याला मिळतात, कारण तो आनंद तिथे जे होते ते अनुभवला त्यावेळी. जसं माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर तुम्ही सांगितलं, उद्योजक परशुराम पाटकर होते, ही सगळी मंडळी होती आणि तुम्ही सगळे एक जबाबदार माणसांच्या एक माहोल होता आणि त्याच्यामध्ये जबाबदार माणसं ही जी सगळी जो आनंद घेत होती, तुमच्यासोबतचे जे होते सगळे साथीदार,
मला की तू परत गाणं म्हणे. ऋषी बोलला की वन्स मोर आहे, परत तू पूर्ण गाणं म्हण, अर्धं नको म्हणू. कारण वन्स मोरला कसं असतं, आपण एक मुखडा म्हणजे अंतरा आणि मुखडा घेतो ना, तर नाही पूर्ण गाणं म्हण म्हणतो. पूर्ण सगळ्यांनी सांगितलं आम्हाला परत ते पूर्ण गाणं म्हणायला पाहिजे म्हणून, आणि त्यांनी मला म्हणजे सांगितलं असं.
आता ताई, ह्या अनुभवानंतर जे चैतन्य आलं आहे त्या चैतन्याबाबतीत तुम्ही सर्वांना संदेश काय द्याल?
मी म्हणते आपल्या जी कला आहे ना ती कशी आपण न लाजता म्हणजे किंवा आपल्याला आहे ना दुसरं कोण काय म्हणेल असं याचं ना, आपल्याला जे आवड आहे ना ती आपण सादर करावी कलेमार्फत अशी. म्हणजे आता मला पण वाटतं बाबा मी म्हणजे म्हणजे म्हणतेच मी, पण अजूनही मला एक उत्साह आला की मी अजून प्रोग्राम करेन, अजूनही गाणी म्हणेन मी. म्हणजे मी पण माझ्या मित्रमैत्रिणींना तसंच सांगते. म्हणजे माझी मैत्रीण पण मला बोलली की तुझ्यामुळे आम्ही थिरकलो, म्हणजे आम्ही कधी स्टेजवर कधीच म्हणजे असं नाचलो वगैरे नव्हतो, म्हणजे असं फक्त बघायची कामं केली. पण त्यावेळी आम्ही स्वतःला पण आवरू शकलो नाही. अगदी न नाचणारी माझे मित्र मैत्रिणी खाली ऑडियन्समधली सगळी पूर्ण अगदी मस्तपैकी नाचत होते आणि सगळं सांगितलं तुम्ही तुझ्या तालावर आम्हाला नाचवलंच तू <laughs> एवढ्या वर्षांनी. म्हणजे आम्ही असं कधीच नव्हतं केलं, एक फक्त बघायचं जायचं असं आमचं होतं. पण आम्ही पण तुझ्या ह्याच्यात त्या आवाजात किंवा त्या माहोलमध्ये आम्ही सगळी रममाण झालो आणि मस्त मजा घेतली त्या गाण्याची असं.
खूप धन्यवाद ताई, तुम्ही तुमचा वेळ दिलात आता व्यस्त शेड्यूलमधून, म्हणून आभार तुमचे. पुन्हा तुमच्याशी संगीत आणि गाणं या विषयात आपण नक्कीच बोलू.
नक्की बोलूया.
या होत्या उज्ज्वला गवंडे ताई आणि त्यांनी आत्ता जो म्हणजे उज्ज्वला करलकर गवंडे याच्यामधला उज्ज्वला करलकर या वेळचा जो कॉलेज वयीन गाण्याचा प्रवास आहे, गाण्याचा जो उधाण आहे, गाण्याचा जो उत्साह आहे, तो जेव्हा रिक्रिएट झाला 2025मध्ये 26 एप्रिल 2025ला सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या त्याच रंगमंचावर, तेव्हा त्यांनी त्यांचे अनुभव, मालवणचा असलेला ऑर्केस्ट्रा, सोबत्यांची, क्लासमेट्सची आणि आणखीन जे आपले इतर मालवणची मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांची मिळालेली साथ, या सगळ्याबद्दल त्यांनी भरभरून सांगितलं आहे. झुबीडुबी, once more, twice more, thrice more हे तिथे सुरूच होतं आणि आणखीन ते सुरूच राहील. या नोटवर सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.